तन्मय नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा, निर्माता मास्टर राम बरडे, मुख्य मार्गदर्शक मास्टर वासुकुमार, दिग्दर्शक मास्टर सुनील कुकडकर तथा मास्टर केलाल चौरा, सूत्रधार मास्टर नरेश फरडे, लेखक मास्टर धनंजय ढवळे. तर रसिको, कौटुंबिक, सामाजिक लावण्याने बहरणारी, विनोदाने खदाखदा हसवणारी, संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन पाहण्याजोगे तीन अंकी नाट्य कलाकृती संगीत नागिन नागिन नागिन.
अगं कुठं पळतेस रागिणी? खरंच आज किती सुंदर दिसतेस तू. खर तर तुझ्या सौंदर्याचे वर्णन करताना मी कशाची उपमा वापरू? त्या जाईची, जुईची, अगं मोगऱ्याची की नुकत्याच उमललेल्या त्या टवटवीत लाल भडक गुलाबाची, की आपल्या सुगंधाने स्वतःकडे आकर्षित करणाऱ्या त्या पारिजातकाची. खरंच अगं अवर्णनीय आहे सौंदर्य तुझं.
खरंच संदेश, किती प्रेम करशील रे तू माझ्यावर?
अगं हे काय विचारणं झालं? अगं माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी तुझ्यावर प्रेम करणार. हम्म
खरंच संदेश, तू माझ्या आयुष्यात आलास आणि माझं जीवन कसं फुलून गेलंय बघ. कदाचित कदाचित तू माझ्या आयुष्यातून दूर झालास तर?
हो, अजिबात नाही. माझ्या जीवात जीव असेपर्यंत आणि श्वासात श्वास असेपर्यंत मी आणि मी फक्त तुझाच राहणार.
खरंच मग माझ्यासाठी एखादी मस्तपैकी शायरी म्हणून दाखव ना
मी कुठे शायरी बियर आहेत का मला शायरी बियर येणार नाही बाबा, आपल्याला हे जमणार नाही.
प्लीज. फक्त एकदा माझ्यासाठी प्लीज संदेश.
का ठीक आहे, तुझा आग्रहच आहे तर ऐक, पण त्याआधी तुला हसावं लागेल, कारण तू हसलीस ना की खरंच खूप गोड आणि सुंदर दिसतेस. जणू मेघातून बरसणाऱ्या जलधारांनी प्रफुल्लित होऊन पिसारा फुलविलेला मयूर जसा दिसतोय ना, अगदी तसा दिसतेस. आणि म्हणून तर मग तुझ्यासाठी मला त्या चार ओळी म्हणावशा वाटतात, सांगावशे वाटतात की अगर तुम ना होते तो गजल कौन कहता, जाने मन, अगर तुम ना होते तो गजल कौन कहता, तुम्हारे इस हसीन चेहरे को कमल कौन कहता, अरे ये तो सिर्फ करिश्मा है मोहब्बत का, वरना पत्थर को ताजमहल कौन कहता, वरना पत्थर को ताजमहल कौन कहता. खरं सांगू, तू पहिल्या क्षणी माझ्या हृदयात बसलीस. कॉलेजच्या कॅन्टीन मध्ये तुझी माझी ती पहिली नजरा नजर, तुझं ते लपून चपून माझ्याकडे बघणं, काहीतरी पुटपुटणं, ह्या साऱ्या काही गोष्टी बघितल्या. आणि मग आणि मग हळूवार मला असं म्हणावंसं वाटलंय, मी तुला पाहिले, तुला मी तुला पाहिले, मन हे बोलून गेले, जीव माझे क्षणी त्या तुला वाहिले, मी तुला पाहिले.
तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, मन ते बोलून गेले. तुला पाहिले, मन ते बोलून गेले. जीव माझे क्षणी त्या तुला वाहिले. मी तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, मी तुला पाहिले. गतकाळाची माझी ओळख पटली. तुला बघितलं आणि तुझं माझं सात जन्माचं नातं असावं असं मला वाटलं. गतकाळाची माझी ओळख पटली. तू बोलले ना काही पण कुटकुटले, तू बोलले ना काही पण कुटकुटले. मला वाटले काय माझे चुकले, मला वाटले काय माझे चुकले. जीव माझे क्षणी त्या तुला वाहिले. मी तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले. तुझ्या घनघोर केसांनी गंध नवा, तुझ्या घनघोर केसांचा गंध नवा, हात हातामध्ये साथ तुझा हवा, हात हातामध्ये साथ तुझा हवा. मला वाटले काय माझे चुकले, मला वाटले काय माझे चुकले, जीव माझे कमी त्या तुला वाहिले. आणि म्हणून म्हणून अगं दूर दूर जाशी किती डोळ्यात माझ्या बघ, दूर दूर जाशी किती डोळ्यात माझ्या बघ, दिसेल चित्र दोघांचे आपले ना दिसणार सारे जग. म्हणून मी तुला पाहिले मन हे बोलून गेले, जीव माझे कमी त्या तुला वाहिले. मी तुला पाहिले, तुला पाहिले, मी तुला पाहिले, मी तुला पाहिले, मी तुला पाहिले, मन हे बोलून गेले, मी तुला पाहिले, मन हे बोलून गेले, जीव माझे कमी त्या तुला पाहिले. मी तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, तुला पाहिले, मी तुला पाहिले. एक मिनिट. हा, हॅलो, कोण? नरेश? अरे हो हो, बस. अरे जरा मी थोडा बस एक मिनिटात आलोय बस. ए रागिनी, बस, मला जरा महत्वाचं बोलायचं आहे.
संदेश, काय
एका मित्राशी मित्र आला भेटायला, त्याला काहीतरी अडचण. बस एक मिनिट, एक मिनिट, आलो आलो, बस.
संदेश, सारा मूड खराब केला याने.
करा करा प्रेम करा. तिकडे कारखान्यातील दीड दमडीचा कामगार मला बर्बाद करायला निघाला आणि इकडे या भिकाऱ्याशी प्रेम करते. बरोबर आहे. म्हणजे आता तुझे मत असंच आहे की माझा पप्पा भिकारी व्हावा आणि हातात कटोरा घेऊन भीक मागावा.
पप्पा, म्हणजे असं काय केलं मी?
त्या भिकाऱ्याशी प्रेम करून उलट मलाच विचारतेस की असं काय केलं?
पप्पा, मी त्याच्याशी प्रेम करते याचा अर्थ असा नाही ना की तुमची संमती न घेता त्याच्याशी लग्न करून संसार करणार. अहो, हे सगळं करताना मी तुमचीच संमती घेणार आहे ना?
लग्न करून संसार थाटायला माझी सहमती घेणारच आहे, पण प्रेम करायचं कशाला?
पप्पा, प्रेम करणं काही पाप तर नाही ना?
नाही बा, पण त्या भिकाऱ्याशी प्रेम करून या समाजात असलेला माझा मान सन्मान पद प्रतिष्ठा इज्जत सारं काय धुळीला मिळवायला निघाले. लाव लाव त्या भिकाऱ्या समोर मला नाक रगडायला, नाहीतरी त्या वाचून या प्रेमदासमुळे समोर पर्याय तरी काय आहे?
पप्पा, पप्पा सॉरी पप्पा, मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं पप्पा.
आधीच मी मनस्तापात आहे, आणखी मनस्ताप देऊ नकोस. एक बापाकडून हात जोडून विनंती करतोय मी तुला.
मनस्ताप काय झालं पप्पा? काय झालं सांगा मला. तुम्ही आल्या आल्या कुठल्या कामगाराविषयी बोलत होते, सांगा पप्पा कोण आहे तो ज्यांनी तुम्हाला मनस्ताप भोगायला भाग पाडला? पप्पा कोण आहे तो?
जाऊ दे बेटा, उगाच तुलाही मनस्ताप कशाला.
नाही पप्पा सांगा मला कोण आहे तो? फक्त तुम्ही त्याचं नाव सांगा, कोण आहे तो?
त्याचं नाव मनोहर गुप्ते.
मनोहर गुप्ते? कोण आहे हा मनोहर गुप्ते?
बेटा, तू एकदा म्हणाली होतीस ना की तुझ्या सोबत ज्युनियर कॉलेजला एक अभय गुप्ते नावाचा मुलगा आहे, तो कॉलेज टॉपर आहे. त्याचाच त्याचाच मोठा भाऊ हा मनोहर गुप्ते. तुला खरं सांगू, तो आपल्या कारखान्यात कामगार, साधारण कामगार, पण मजुरांची युनियन करून अनेक मागण्याची माग करीत असतो. आणि आता तर तो युनियन लीडरच्या निवडणुकीसाठी उभा सुद्धा ठाकला. एकदा का तो निवडून आला तर आपली कंपनी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही पप्पा, कुठल्याही परिस्थितीत तो निवडून यायला नको. त्यासाठी तुम्ही काहीतरी करा, मग बघते मी त्याचं काय करायचं ते.
बेटा हे बघ, एक प्लॅन आहे माझ्या डोक्यात. बेटा जातो आणि मी माझ्या कामाला लागतोय, ठीक आहे?
चल पप्पा, आज तुम्ही असाच करणार. चल. मनोहर गुप्ते, मनोहर गुप्ते, मनोहर गुप्ते. अभय गुप्तेचा भाव नाही. अभय गुप्ते, तुला तुझ्या बुद्धीचा खूप माज आहे हा? त्यामुळे तू तो दोनदा माझ्या प्रपोजला ठोकरावून लावलं. बघ ही रागिणी तुला माझ्या प्रेम जाळ्यात कशी अटकावते ते. होय, अभय गुप्ते, होय. आणि ही रागिणी कुठल्याही कुठल्याही रीतीचा अवलंब करून तुला प्रेम जाळ्यात आपल्या अटकावलं. अरे हो, हे माझं प्रेम तुझ्यावरती प्रेम करण्यासाठी नसणार रे, तर तुझ्या तुझ्या भावाने माझ्या पप्पांना दिलेल्या मनस्तापाचा सूड उठवण्यासाठी असणार. होय होय अभय गुप्ते, होय. आणि एकदा का एकदा का तू माझ्या प्रेम जाळ्यात बसला की मग बघ, बघ तुझ्या त्या भावाला माझ्या इशाऱ्यावर कशी थैया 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 नाचायला लावते ते. होय अभय गुप्ते, होय. ही रागिणी रा- नाही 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 नाही, रागिणी नाही तर ही नागिन आहे, नागिन. मनी तर मनी, नाग मनी. आणि ही नागिन जेव्हा मारण्यात जाते तेव्हा सारे लोक मागतात पाणीच पाणी, पाणीच पाणी. अगोदर ह्या संदेशचा काटा माझ्या आयुष्यातून काढावाच लागेल. पण काय काय
सॉरी सॉरी हा, जरा मला थोडा उशीर झाला, पण मी काय म्हणतो, मला आज जरा तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे.
It's okay, it's okay. महत्वाचं?
हो रागिनी, दोन वर्षे झाली आपण लपून छपून बागेत इथं तिथं भेटतोय.
हो,
तेव्हा मी आता असं ठरवलंय की आता आपण इतरत्र कुठेही न भेटता मी तुझ्याशी लग्न करावं असं ठरवलंय.
लग्न म्हणजे आता तुझ्या प्रेमाला बाजार कुठला तर?
हो रागिनी, अगं काय बोलतेस तू? हा खरं सांगू रागिनी, अगं मी तुझ्यावरती एवढं काही प्रेम करतोय की मी माझं घरदार, बँक बॅलन्स, पैसा अडका, अगं इस्टेट सारं काही त्यागून मी तुझ्याकडे आलोय. ए रागिनी, आता आपण ताबडतोब लग्न करायचं. ओके?
लग्न आणि ते तुझ्याशी?
हो.
तुला काय वाटतं संदेश, तू आपला घर दार बंगला प्रॉपर्टी सोडलास, तसंच मी सुद्धा आपलं घर दार बंगला प्रॉपर्टी तुझ्यासोबत लग्न करून संसार करणार? अरे होईच नाही. अरे या जगातील गरीबातली गरीब स्त्री सुद्धा सुख आणि पैसा बघत असते आणि ते सगळं माझ्यापाशी लोळून घालत असताना मी तुझ्यासोबत काय त्या रस्त्यावर संसार करायला येऊ? काय रे, काय सुख दिलं तू मला? महिन्याकाठी माझ्या सँडलच्या किमती एवढे पैसे तरी कमवू शकतोस का तू? हा नाही ना, तर मग तू मला विसरून जा. आता या क्षणी तुझं आणि माझं प्रेम खतम. Good bye.
ए रागिनी, ए रागिनी, का तू काय बोलतेस तू? हे बघ अगं, तू थट्टा करतेस ना माझी, तू तू गंमत करतेस ना, माझं प्रेम आहे की नाही ते परीक्षा घेत आहेस ना? हे बघ, हे बघ, मी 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 तुझ्याशिवाय नाही राहू शकत. हा, ए ए तू माझी आहेस ना, आपण लग्न करूया ना?
मी तुझ्यावर प्रेम कधी केलंच नाही. आणि सांगायचं म्हणजे I hate you Sandesh, I hate you, I hate you, I hate you,
बघ, बघ, हा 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 तुझा संदेश तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. ए Ragini, I I love you Ragini.
I hate you Sandesh, I hate you, I hate you, I hate you.
ए ए रागिनी, ए रागिनी, का मी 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 तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. हे हे बघ ना, बघ बघ बघ, हा तुझा संदेश तुला आला. ए ए रागिनी, रागिनी, ए ए ए रागिनी, रागिनी, रागिनी.
नशिबाचा खेळ हा कसा चाल र, नशिबाचा खेळ हा कसा चाल र, हीच वेळ दोन पक्षी दूर झाल रे, हीच वेळ दोन पक्षी दूर झाल रे. नशिबाचा खेळ हा कसा चाल र, नशिबाचा खेळ हा कसा चाल र, हीच वेळ दोन पक्षी दूर झाल रे. हीच.